शेअर ऑटो रिक्षा संदर्भात एक परिपत्रक सध्या बदलापूर शहरामधील विविध व्हॉट्सअप ग्रुप आणि सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. त्या संदर्भात आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. खरं तर ऑटो रिक्षा चालक, ऑटो रिक्षांची भाडे यावरती बदलापूरमधील नागरिकांचं नेहमीच लक्ष वेधून असतं. ही एक समस्याही म्हणावं लागेल आणि यावर काही तोडगाही निघत नाही. हे एक परिपत्रक आहे जे बदलापूरमधील विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून सध्या व्हायरल होत आहे. नेमकं काय आहे यामागे ते आपण आता या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या संदर्भात आपण रिक्षा चालक मित्रांसोबत सुद्धा संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे, मात्र अद्यापही त्यांनी पुढे येऊन याबद्दल काही वक्तव्य करण्यास नकार दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत आमच्या हातात याबद्दल काही जी आर येत नाही आम्ही याच्यावरती काही सांगू शकत नाही. नेमकं बातमी काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. या जी आर मध्ये, या परिपत्रकमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की बदलापूर रेल्वे स्टेशन पासून ते एक किलोमीटरचा जो भाग असेल, एक किलोमीटर मधला जो भाग असेल त्यासाठी बारा रुपये प्रमाणे जे आहे भाडं आकारण्यात यायला पाहिजे, रिक्षा असू द्या नाहीतर टॅक्सी असू द्या. त्याचबरोबर काही नियम आणि अटी यामध्ये लागू करण्यात आलेल्या आहेत, जसे की सीट किती पाहिजे. रिक्षा शेअर ऑटो जरी असली तरी सुद्धा त्याच्यामध्ये हा एक नियम असतो की तीन सीटर जे आहे एका रिक्षामध्ये पाहिजे, त्याच्यापेक्षा जर जास्त असतील तर कारवाई देखील केली जाते रिक्षा चालकावरती. आता एक किलोमीटरच्या अंतर कमी असल्यावरती जे आहे, एक किलोमीटर मधले अंतर असल्यावरती जे आहे बारा रुपये प्रति प्रवासी भाडं आकारण्यात यावं असं यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे, असं यामध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही बघत बघू शकत असाल. दत्त चौक जे आहे झिरो पॉईंट सात किलोमीटर या ठिकाणी दाखवत आहे आणि यासाठी जे आहे प्रति प्रवासी भाडं हे बारा रुपये पर प्रवासी असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र सध्या बदलापूरमधली परिस्थिती काय आहे? सध्या बदलापूरमध्ये एक किलोमीटर असू द्या नाहीतर एक किलोमीटरपेक्षा कमी जरी प्रवाशांना जायचं असेल तरी सुद्धा रिक्षा चालक जे आहेत त्यांच्याकडनं वीस रुपये तीस रुपये अशा पद्धतीचे जे आहे भाडं आकारतात, जास्त करून वीस रुपये पर सीट. आणि एवढं होऊन सुद्धा तीन प्रवासी जे आहेत साधारणतः एका रिक्षामध्ये परवानगी दिलेली असते, मात्र चार प्रवासी जे आहेत चार सीटर बसवले जातात. काही दिवसांपूर्वी सुद्धा आपण एक रिक्षा चालकांसोबत लाईव्ह बघितला होता, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की जर आम्ही चौथं सीट पुढे बसवतो हाय फ्रंटला तर आम्हाला दहा हजार रुपयांचा जो आहे वाहतूक पोलीस यांच्याकडनं दंड देखील आकारला जातो आहे. मात्र आता हा जो परिपत्रक फिरता आहे याच्यामध्ये जे तारीख दिलेली आहे त्या म्हणजे ते पूर्व पहिले काय आहे ते आपण बघून घेऊया. मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण क्षेत्रामध्ये प्रवाशांना सेवा देणाऱ्या रिक्षा व टॅक्सी यांचे दर हे मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणामार्फत निश्चित केले जातात. प्राधिकरणाने दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये वाहनांच्या भाडेवाढीचा ठराव क्रमांक एक दोन हजार पंचवीस पारित केलेला आहे. या ठरावानुसार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून भाडेदर सुधारणा लागू झाली आहे. नेमके कसे असणार ते बघूया. त्या अनुषंगाने उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील शेअर रिक्षा स्टँडची मीटर रीडिंग व होणाऱ्या अंतप्रमाणामुळे जे आहे अंतरप्रमाणांमुळे भाडेवाढीची यादी मंजूर करण्यात आलेली आहे. नेमकी ही भाडेवाढ कशी असणार आहे ते आपण बघणार आहोत. बदलापूर पश्चिम, बदलापूरचा याच्यामध्ये जो आहे उल्लेख केलेला आहे. बदलापूर पश्चिम दत्त चौक जे आहे, जर दत्त चौकचं जे अंतर आहे बदलापूर पश्चिम रेल्वे स्टेशन पासून ते दत्त चौक, जिथे सध्या आपण आता गणेश चौकामध्ये आहोत. दत्त चौक म्हणजे हा इथला परिसर, ज्या दिशेला ती आता बस जाते आहे तर तिथला तो परिसर जिथे वडवृक्ष आहे आपलं मोठं, तर तो दत्त चौक. तिथपर्यंत जर तुम्हाला यायचं असेल तर शेअर ऑटोनी बारा रुपये भाडं आकारण्यात यावं असं यामध्ये लिहिलेलं आहे. त्याचबरोबर अजून आपण बघूया बदलापूर पश्चिम स्टेशन ते वॉटर सप्लाय वॉटर सप्लायच्या ऑफिस पर्यंत सुद्धा बारा रुपये भाडं आकारण्यात यावं. आता वाढतं कुठे भाडं ते बघूया आपण. बदलापूर पश्चिम स्टेशन ते श्री कॉम्प्लेक्स आणि तलाठी कार्यालय, तर तलाठी कार्यालयापर्यंत तेरा रुपये आहे. तलाठी कार्यालयाला जर तुम्ही जाणार असाल तर तेरा रुपये. मात्र सध्या बदलापूरमध्ये परिस्थिती काय आहे, तर सध्या अशी परिस्थिती आहे की जर तुम्ही बदलापूरमध्ये एक किलोमीटर जरी जाताय तरी तुमच्याकडनं वीस रुपये आकारले जातात. तिथून पुढे जरी आहे तरी सुद्धा वीस रुपये तीस रुपये अशा प्रमाणामध्ये भाडे जे आहे ते आकारले जात आहेत. तर एकतर्फा आपण अजिबात बातमी दाखवत नाहीये. आपण रिक्षा चालक मित्रांना सुद्धा नक्कीच विनंती करू की यावरती तुमचे काही मतं असतील तर तुम्ही तेही नक्कीच मांडण्याचा प्रयत्न करा, कारण दर्शकांनाही समजलं पाहिजे की नेमकं संपूर्ण माहिती काय आहे ते. आम्ही रिक्षा चालक मित्रांपर्यंत, अध्यक्षांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, परंतु ते कॅमेरासमोर येऊन सध्या बोलायला तयार नाहीये. जसं की आम्ही तुम्हाला आताच सांगितलं, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जी आर जोपर्यंत आमच्या हातात येत नाही तोपर्यंत खरी जी भाडेवाढ असणार आहे ती नेमकी कशी आहे, भाडे वाढवायची की कमी करायची की नेमकी काय असणार आहे, ही आम्ही तेव्हाच कॅमेरासमोर येऊन जे आहे मीडियाला सांगू शकतो. तर पुढचं बघूया आता. एरंजाडचा जो परिसर आहे, एरंजाड रिक्षा स्टँड बदलापूर पश्चिम ते एरंजाड रिक्षा स्टँड पंचवीस रुपये असं इथे लिहिण्यात आलेलं आहे, पर प्रवासी पंचवीस रुपये. परंतु आता सध्या किती घेतले जातात एरंजाडसाठी हे तुम्हालाही माहिती असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तेही नक्कीच देत चला. मुद्दा फक्त एवढाच आहे की विविध ठिकाणचे या ठिकाणी नमूद केलेले आहे की कोणत्या परिसरासाठी किती रुपये शुल्क जो आहे आकारले गेला पाहिजे. हे आपण बोलत नाहीये, खरं तर हे परिपत्रक सध्या जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये फिरतं आहे सोशल मीडियावरती. बघत असाल तर हे बघा, तुमच्याकडेही आलेलं आहे का, याच्यावरती तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. त्याचबरोबर फक्त बदलापूरमध्येच नाही तर इतर काही भागांमध्ये जरी आपण गेलो बदलापूर शहर वगळता तर तिथे सुद्धा जे आहे भाड्यांची रचना अशीच असते. एक किलोमीटरच्या अंतराच्या कमी जर तुम्ही गेलात तर दहा ते बारा रुपये हा जो दर आहे तो ठरलेला असतो. मग मात्र बदलापूरमध्येच हा दर जास्त का? रिक्षा चालकांचं असं सुद्धा म्हणणं आहे की रस्त्यावर पडलेले खड्डे असू द्या, नाहीतर अनेक अशा गोष्टींमुळे जे आहे त्यांना मेंटेनन्स सुद्धा जास्त प्रमाणामध्ये भरावा लागतो.
आणि काही वेळेला असं सुद्धा होतं की तीन सीट त्यांना दूरचे प्रवासी असतील, दूरचा जर रूट असेल तर त्यांना तीन प्रवासी घेऊन जायला परवडत नाही, त्यामुळे ते चार प्रवासी त्या ठिकाणी भरतात. तर या सगळे जे आहे प्रश्नचिन्ह इथे उपस्थित होत आहेत. मात्र याच्यावरती काय तो फायनल जे डिसिजन आहे अद्यापही आपल्यापर्यंत आलेलं नाहीये. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही तेही सांगा. हेंद्रेपाडापर्यंत आपण बघणार आहोत तर हेंद्रेपाडा असू द्या, रमेशवाडी असू द्या, समर्थ चौक असू द्या, या सगळ्यांसाठी इथे असंच सांगण्यात आलेलं आहे की पर प्रवासी बारा रुपये जे आहे भाडं आकारण्यात यायला पाहिजे. आणि हे जे परिपत्रक आहे तीस जून म्हणजे तीस सहा, आपण नोट तारीखही बघणार आहोत, तीस सहा अशी याच्यावरती तारीख सुद्धा नमूद करण्यात आलेली आहे, म्हणजे काल काल कालच हे निघलेलं आहे. तर यावरती आता नेमकं काय होणार या सगळ्या बदलापूरकरांची जी आहे याच्याकडे प्रतीक्षा लागलेली आहे. त्याचबरोबर सीट सीटची सुद्धा समस्या आहे की तीन प्रवासी जे आहे अलाउड असतात, तीन प्रवासी जे आहे तीनच प्रवासी भरून नेऊ शकता एका रिक्षामध्ये, मात्र चार प्रवासी का नेले जातात? कोरोना काळामध्ये आपण बघितलं, कोरोना काळामध्ये प्रवाशांची जी संख्या आहे डिस्टन्स मेंटेन करण्यासाठी जे आहे एका रिक्षामध्ये अंतर ठेवण्यासाठी जिथे पाच पाच सहा सहा प्रवासी कोंबून भरले जात होते त्या ठिकाणी फक्त तीन प्रवासी जे आहे त्यांची संख्या नमूद करण्यात आली, नेमून देण्यात आली की तीनच प्रवासी जे आहे अलाउड असणार आहेत, त्याच्या व्यतिरिक्त आपण जे आहे जास्त हे नाही करू शकत. परंतु रिक्षा चालक मित्रांना परवडलं पाहिजे त्यासाठी भाडेवाढ सुद्धा जी आहे ती करण्यात आली होती. साधारणतः पंधरा रुपये ज्या ठिकाणी सीट होतं तिथे डायरेक्टली वीस रुपये सीट करण्यात आलं. मग कोरोना संपल्याच्या नंतर सीट वाढले, म्हणजे ज्या ठिकाणी तीन सीट होते तिथे चार पाच सीट भरायला लागले, मात्र भाडे तेवढेच आहे अजूनही. तर ही जी हे जे सगळं काही चालू आहे सध्या, तर याला नेमकं कितपर्यंत हे असं चालणार आहे असा जो आहे स्थानिक रहिवाशांकडनं प्रश्न इथे येतो आहे, स्थानिक प्रवाशांकडनं प्रश्न येतोय. मात्र बोलायला गेल्यावरती कोणीही पुढे येत नाहीये, कारण कुठेतरी भीती आहे की स्वतःचं कुटुंब चालवायचं आहे, जर आम्ही येऊन बोललो समोर तर आमच्यावर काही गुन्हे दाखल होतील का, आम्हाला कोणी बोलेल का, आम्हाला कोणी वेठीस धरेल का. मात्र या सगळ्या प्रश्नांची जी आहे आज आपण प्रश्न या ठिकाणी उपस्थित करत आहोत. जर तुमच्याही मनामध्ये हे सगळे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच मांडत चला, कारण हा खरंच एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण एका ठिकाणी जे आहे कोणाला बोलण्याचा प्रयत्न नाही करत आहे, परंतु खरंच कोरोना काळामध्ये डिस्टन्स मेंटेन करण्यासाठी तीन सीट करण्यात आले होते आणि भाडेवाढ करण्यात आली होती. जिथे पंधरा रुपये सीट होतं तिथे डायरेक्टली वीस रुपये सीट करण्यात आलं, वीस, चाळीस आणि साठ, म्हणजे एक रिक्षामध्ये जे साठ साठ रुपये प्रमाणे तीन प्रवासी जातील. मात्र आता भाडे तेवढेच आहे, वीस रुपयेच आहे, सीट सुद्धा वाढलेले आहेत. पुढे एक पुढे एक सीट म्हणता म्हणता पाच सहा सीट कधी कधी बसवले जातात.
याच्यावरती आपण रिक्षा चालक मित्रांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत. सगळेच असं करतात असं नाही, मात्र काही जण असे करतात आणि त्याचमुळे जे आहे कुठेतरी इथे सामान्य जनतेचा सुद्धा उद्रेक आपल्याला बघायला मिळतो. किती किती वेळ लाईनीमध्ये उभं राहावं लागतं आणि जर कधी एखाद्याला शाळेमध्ये वगैरे जायचं असेल तर इथून एवढ्या अंतराच्यासाठी सुद्धा जे आहे त्यांच्याकडे साठ साठ सत्तर सत्तर रुपये घेतले जातात. असे सुद्धा जे आहेत आपल्याकडे प्रश्न आलेले आहेत, असे सुद्धा आपल्याकडे सांगितलेलं आहे आपल्याला नागरिकांनी की आम्हाला जर इथल्या इथे जायचं असेल तरी सुद्धा आमच्याकडनं शंभर रुपये सुद्धा घेतले जातात. तर यावरती रिक्षा चालकांशी सुद्धा आम्ही संवाद साधला की असं का केलं जातं, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जर इथून इथे जरी जायचं असलं तरी रिक्षा काढून आम्हाला जावं लागतं आणि आम्हाला प्रवासी मिळत नाही. मग आम्ही जर एका प्रवासाला घेऊन तिथपर्यंत जातो आहे तर त्या तोच प्रवासी पूर्ण रिक्षाचं जे भाडं आहे ते देणार. मग या सगळ्यांसाठी काहीतरी उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत का? आणि जसं की प्रश्नचिन्ह आता हा आहे की बारा रुपये सीट जर इथे ठरवून दिलेला आहे तर ते वीस रुपये किती दिवस लागणार आहे, वीस रुपये किती दिवस घेतले जाणार आहे. त्याचबरोबर हे बघा, त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, पुन्हा एकदा आपण बघतोय जर तुमच्याकडे आलं नसेल तर, की दत्त बदलापूर स्टेशन बदलापूर स्टेशन पासून दत्त चौक झिरो पॉईंट पाच किलोमीटर आहे आणि इथे जे आहे पर प्रवासी बारा रुपये जे आहे भाडं हे आकारण्यात यायला पाहिजे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. रिक्षा चालक मित्रांना सुद्धा आम्ही विनंती करतो, तुम्हाला तुमची प्रतिक्रिया मांडायची असेल, तुमची बाजू मांडायची असेल तर आम्ही नेहमी तत्पर हजर आहोत. तुम्ही कधीही आमच्याशी संपर्क करू शकता. तुमची बाजू सुद्धा आम्ही एक लाख दर्शक संख्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. मात्र आज जो विषय होता तो एक सर्वसामान्य जनतेचा विषय होता की जर परिपत्रकामध्ये नमूद केलेला आहे की बारा रुपये रिक्षा भाडं असायला पाहिजे तर वीस रुपये का देण्यात यावे, त्याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्वाच्या आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.